हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन छानशा उपयोगी आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओमध्ये. आपण गृहिणी बऱ्याच प्रकारे ब्लाऊजची घडी करत असतो, साड्यांच्या घड्या करत असतो, पण या साड्यांबरोबरच ब्लाऊजची घडी कशी करावी हे बऱ्याच गृहिणींना माहीत नाही. तर ब्लाऊजची घडी कशी करायची हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सुरुवातीला मी इथं लांब बाहीचा किंवा लांब बाजू असलेला एक ब्लाऊज घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता त्याला असे नॉड देखील आहेत आणि लांब अशी बाजू देखील आहेत. तर लांब बाजू असल्यानंतर ब्लाऊजची घडी कशी करावी, तर त्यासाठी घडी क्रमांक एक म्हणजेच ब्लाऊजचे जे काही नॉड आहेत ना ते अगदी व्यवस्थित ते ठेवून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर ब्लाऊजचे जे काही हुक आहे आणि लूक आहेत ना ते व्यवस्थित इथं शेवटचे आणि सुरुवातीचे हुक इथं लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ब्लाऊजची घडी अगदी व्यवस्थित अशी तयार होईल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाजूची ब्लाऊजची जी काही घडी आहे ना ती एकावरती एक अशी व्हिडिओमध्ये टाक दाखवल्याप्रमाणे टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ब्लाऊजची जी काही बाही किंवा बाजू आहे ना तर ती अगदी गळ्याच्या बाजूने अशी व्यवस्थित अशी घडी फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने जर बाजूची घडी केली तर चुरगळत नाही, ब्लाऊज देखील अगदी टापटीप राहतो आणि असे वाटते की जसे की ब्लाऊजला प्रेस केलेला आहे, इस्त्री केलेली आहे अशा पद्धतीने. आणि ज्या काही नॉड आहेत ना त्या इथं आतमध्ये अशा व्यवस्थित अशा खोचून द्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजची सुंदर अशी व्यवस्थित घडी करू शकता. त्यानंतर याच ब्लाऊजची दुसऱ्या पद्धतीने घडी कशी करू शकतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर अगदी त्याच पद्धतीने एकावरती एक ब्लाऊजची घडी एका बाजूने एकावरती एक अशी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ब्लाऊजची जी काही बाही आहे ती अगदी व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका बाजूने करून घ्यायची आहे. आणि ब्लाऊजचा जो काही पाठीमागचा खालून जो भाग आहे ना तो अगदी रोल असा व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर नॉड अगदी व्यवस्थित अशी याला गुंडाळून घ्यायची आहे आणि शेवटचे जे काही नॉड आहे ती याच्यामध्ये खोचून द्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजची घडी केली तर अगदी कमी जागेमध्ये तुम्ही ब्लाऊज नक्कीच ठेवू शकता आणि साडीवरती सुद्धा ब्लाऊज ठेवण्याची गरज नाही जर तुमच्याकडे जागा जास्त असेल तर. त्यानंतर मी इथं वेल्वेटचा ब्लाऊज घेतलेला आहे. घडी क्रमांक तीन आपण पाहत आहोत या व्हिडिओमध्ये. तर इथं मी वेल्वेटचा कपडा असलेला वेल्वेट ब्लाऊज इथं शिवलेला घेतलेला आहे. हा ब्लाऊजची देखील मी इथं सुरुवातीचे हुक आणि शेवटचे हुक इथं लावून घेतलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर काय करायचं की ब्ला जी काही ब्लाऊजची बाही आहे ना ती आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊजची घडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फोल्ड करून घेतली आणि जे काही ब्लाऊजचे नॉड आहेत किंवा नाडी आहे बघू शकता तर ही नॉडी व्यवस्थित अशी याला गुंडाळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने जर गुंडाळून घेतले आणि व्यवस्थित जर जर ठेवले तर नक्कीच ब्लाऊजची घडी सुंदर आणि टापटीप दिसते आणि सेपरेटसुद्धा तुम्ही ब्लाऊजची घडी करून अशी ब्लाऊज नक्कीच कपाटामध्ये ठेवू शकता. त्यानंतर इथं ब्लाऊजची घडी क्रमांक चार पाहत आहोत, म्हणजे चौथ्या पद्धतीने ब्लाऊजची घडी कशी करायची. तर मी अगदी इथं तोच ब्लाऊज इथं घेतलेला आहे, वेल्वेटचा ब्लाऊज, आणि त्याची जी काही बाहीची बाजू आहे बाजू ती आतमध्ये इथं व्यवस्थित अशी फोल्ड करून घेतली आणि खालचा जो काही पाठीमागचा जो भाग आहे तो अगदी व्यवस्थित असा फोल्ड करून घेतला आहे. व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला लगेचच समजेल. आणि त्यानंतर बघा नॉडच्या बाजूने व्यवस्थित असं गुंडाळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊजची घडी करू शकता. प्रवासामध्ये सुद्धा देखील असे हे तुम्ही ब्लाऊज नक्कीच नेऊ शकता. आणि बऱ्याच गृहिणी काय करतो आपण की एका साडीवरती दोन ब्लाऊज नक्कीच शिवून ठेवत असतो, कारण एका साडीवरती एक ब्लाऊज नसेल तर दुसरा ब्लाऊज आपण एक्स्ट्रा शिवून ठेवतो. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही साडीच्या जे काही ब्लाऊज आहेत त्या ब्लाऊजची घडी नक्कीच करू शकता. त्यानंतर घडी क्रमांक पाच, तर मी इथं ग्रीन कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज घेतलेला आहे. हा शिवलेला ब्लाऊज याची देखील हुक आणि लूक शेवटचे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर जी काही ब्लाऊजची बाही आहे ती बाही देखील याच्यामध्ये अशी फोल्ड करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर काय करायचं की जो काही खालचा भाग उरलेला आहे तो अगदी ह्यावरती असं व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये ना नॉडच्या बाजूने अशी व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. नॉड असेल तर गुंडाळून घ्या किंवा नाही गुंडाळले तरीही चालेल. अशा पद्धतीने सुद्धा ब्लाऊजची घडी करा आणि प्रवासामध्ये जाताना किंवा लग्न घरी जाताना किंवा कपाटामध्ये ठेवताना अशा पद्धतीने जर ब्लाऊजच्या घड्या केल्या ना तर व्यवस्थित अगदी टापटीप राहतात. ब्लाऊजची घडीसुद्धा मोडणार नाही, चुरगळणार नाही, व्यवस्थित अशी घडीसुद्धा राहते. त्यानंतर अगदी शेवटची एकदम सुंदर अशी घडी दाखवते. तर बघू शकता ब्लाऊजची जी काही बा बाजू मी इथं फोल्ड करून घेतली, त्यानंतर एकावरती एक असे टाकून घेतलेले आहेत. ब्लाऊजचे बघू शकता शोल्डरच्या बाजूने आत असा रोल करून घेतलेला आहे आणि ब्लाऊजच्या पाठीमागचा जो काही खालचा भाग आहे त्यामध्ये असा रोल यामध्ये असं सेट करून घ्यायचा, म्हणजे ब्लाऊजची अगदी ही छान अशी ही फोल्डिंग घडी इथे तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊजची घडी करून तुम्ही प्रवासामध्ये, बॅगेमध्ये, लग्न घरी जाताना, कुठंही जाताना बॅगेमध्ये नेताना किंवा कपाटामध्ये नेताना, कवरमध्ये ठेवताना अशा प्रकारे नक्कीच ब्लाऊजची घडी करू शकता. तर मी तुम्हाला ज्या काही चार ते पाच प्रकारच्या ब्लाऊजची घडी किंवा ब्लाऊजच्या घड्या करायच्या त्या कशा दाखवल्या मी तुम्हाला, यापैकी तुम्हाला कोणती ब्लाऊजची घडी करण्याची पद्धत आवडली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ह्या ब्लाऊजच्या घड्या करण्याच्या पद्धती तुम्हाला याआधी कधी माहीत होत्या का ते देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.